अमळनेर नगर परिषद निवडणुकीसाठी 14 नोव्हेंबर रोजी नगरसेवक पदासाठी 28 अर्ज दाखल झाले असून आतापर्यंत सदस्य पदासाठी 52 अर्ज दाखल झाले आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी आज एक अर्ज दाखल झाला आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आहे. शुक्रवारी सदस्य पदासाठी 19 उमेदवारांनी 28 अर्ज दाखल केले. यात कैलास नामदेव पाटील, शेख शबनूर बी सलीम, नंदा संदानशिव, चेतन राजपूत, लता पाटील, प्रताप शिंपी, प्रवीण गंगाराम पाटील, लता पाटील, गायत्री पाटील, नीता कांबळे, परेश उदेवाल, कल्पना शर्मा, नूतन पाटील, संदीप सैंदाने, जिजाबाई संदानशिव, शेख सलीम फत्तू, ज्ञानेश्वर पाटील यांनी अर्ज दाखल केले. अमळनेर शहरातील श्रीमती द्रौरा कन्या शाळेत तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका SS Suryavanshi यांनी उपस्थितांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. कार्यक्रमात सहदिवानी न्यायाधीश NR Yalmane यांनी विद्यार्थिनींना कलम 14, कलम 39 अ याबाबत सविस्तर मार्गदर्शन करताना केंद्र व राज्य विधी सेवा प्राधिकरणांतर्गत दिव्यांग, भूकंपग्रस्त, बालक, स्त्रिया यांना मिळणाऱ्या मोफत विधी सेवेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी 16 ते 18 वयोगटातील मुलींनी स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केले. विधी सेवा संघाचे ॲडव्होकेट KR Bagul यांनी मोबाईलचा योग्य वापर, सोशल मीडियावरील धोके, ऑनलाईन गेमिंगची व्यसनाधीनता तसेच अश्लील सामग्रीपासून दूर राहण्याबाबत स्पष्ट सूचना दिल्या. ॲडव्होकेट RD Kachhwa यांनी मतदानाचा अधिकार, पोस्को कायदा आणि गुड टच बॅड टच या महत्त्वाच्या विषयांवर विद्यार्थिनींना जागृत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DN Palve यांनी केले, तर आभार प्रदर्शन SP वाघ यांनी मानले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी तालुका विधी सेवा समिती, वकील संघ तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. अमळनेर शहरातील साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानतर्फे एकदिवसीय बासरी वादन कार्यशाळेचे आयोजन शनिवारी करण्यात आले आहे. पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचे मुंबई येथील शिष्य पंडित विवेक सोनार यांच्या मार्गदर्शनातही एकदिवसीय बासरी वादन कार्यशाळा साने गुरुजी कर्मभूमी स्मारकस्थळी होणार आहे. या कार्यशाळेत बासरी वादनाचा रियाज, रागदरी, ताल सराव, बासरीतील विशेष तंत्र मार्गदर्शन केले जाणार आहेत. कार्यशाळेत सहभागासाठी 9421702841 या मोबाईल नंबरवर नोंदणी करणे आवश्यक आहे.
कार्यशाळा निशुल्क आहे. या कार्यशाळेचा लाभ जास्तीत जास्त व्यक्तींनी घ्यावा असे आवाहन साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठान अमळनेरचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अरविंद सराफ, कार्यवाह दर्शना पवार यांनी केले आहे. आधार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने चिमनपुरी पिंपळे ग्रुप ग्रामपंचायततर्फे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन अंतर्गत जळगाव जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून जनजागृती केली. पिंपळे येथील कैलासवासी सुकलाल आनंदा पाटील माध्यमिक विद्यालयात आधार बहुउद्देशीय संस्थेतर्फे बालविवाह मुक्त भारताची शपथ घेण्यात आली. शाळेमार्फत गावात कॅन्डल मार्च व प्रभात फेरी काढण्यात आली. समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी सागर कोळी यांच्या पथकाने पथनाट्य सादर करत जनजागृती केली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, ग्रुप ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच वर्षा युवराज पाटील, उपसरपंच मीना पाटील, सदस्य जयश्री पाटील, मुख्याध्यापक CN Patil, उपशिक्षक DB Patil, सर्व शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका निर्मलाबाई चौधरी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामीण भागातील निवासी मालमत्ता धारकांनी थकबाकीची 50% रक्कम भरल्यास त्यांना चालू वर्षाचे मालमत्ता करातही 50% सवलत देण्याची योजना महाराष्ट्र शासनाच्या ग्रामपंचायत व पंचायत राज अभियान विभागाचे उपसचिव श्री पोतदार यांनी 13 रोजी जाहीर केला आहे. अमळनेर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना ग्रामसभा घेऊन हा जनहिताचा निर्णय घ्यायला लावू अशी माहिती गटविकास अधिकारी NR Patil यांनी दिली. समृद्ध गावांच्या निर्मितीसाठी ग्रामपंचायतींचे आर्थिक स्वावलंबन अत्यावश्यक आहे. तथापि ग्रामपंचायतींची मोठ्या प्रमाणावर थकबाकी असल्याने 100% वसुली होत नाही आणि विविध विकास कामे करायला अडचण येत आहे. म्हणून थकीत झालेली कर वसुलीला गती यावी आणि वसुलीची रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी निवासी मालमत्ता कर आणि अन्य करांच्या वसुलीत सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ज्या ग्रामपंचायतीतील 2025 ते 26 आर्थिक वर्षाचा मालमत्ता, दिवाबत्ती आणि पाणीपट्टी कर तसेच 1 एप्रिल 2025 पर्यंतचा थकबाकी कर एकरकमी भरल्यास संपूर्ण करात 50% सवलत देण्याची योजना अंमलात आणण्याचा निर्णय 13 रोजी जाहीर करण्यात आला आहे. ही सवलत फक्त निवासी मालमत्तेसाठी आहे, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर मालमत्तांसाठी नाही. करात सवलत देण्याचा निर्णय प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी ऐच्छिक असून त्यांनी विशेष ग्रामसभा बोलावून तसा ठराव करणे अनिवार्य आहे. सवलत दिल्यामुळे ग्रामपंचायतींना येणारी घटबाबत शासन कोणतीही नुकसान भरपाई देणार नाही. सवलतीत एकरकमी भरणा करून घेतल्यास ग्रामपंचायतींना एकत्र निधी उपलब्ध होणार आहे. विकास कामांसाठी ती रक्कम उपयुक्त ठरेल आणि सर्वसामान्य ग्रामस्थांचा देखील फायदा होणार आहे.
दरम्यान अमळनेर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना ग्रामसभा बोलावून जनतेचा फायदा करून एकठोक वसुलीचा फायदा समजावून ही योजना अंमलात आणण्यासाठी प्रयत्न असतील, असे BDO NR Patil यांनी सांगितले. तर गांधली येथे ग्रामसभा बोलावून ग्रामस्थांच्या सल्ल्याने गावकऱ्यांना मालमत्ता, पाणीपट्टी आणि दिवाबट्टी करात सवलत दिली जाईल, असे गांधली गावचे सरपंच नरेंद्र पाटील यांनी सांगितले. अमळनेर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सडावण बुद्रुक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी विचारांचा प्रसार व्हावा, तरुण पिढी घडावी आणि गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळावी या उद्देशाने उभारण्यात आलेल्या शिवस्मारकाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव गुलाबराव पाटील यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला शिवसेना तालुका प्रमुख सुरेश अर्जुन पाटील, शहर प्रमुख संजय पाटील उर्फ भूतबापू, विनोद बोरसे, भूषण कोळी, गजेंद्र जाधव, अनिल पवार उपस्थित होते.